नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत 10 ऑक्टोबर रोजी शास्त्री चौक परिसरात हिंदू धर्मीय इसमाने मुस्लिम धर्मीय मुलांना महम्मद पैगंबर आणि हजरत इमाम हुसेन यांच्याविषयी अपशब्द वापरल्याने तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर रात्री सुमारे 9 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास मुस्लिम समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत घोषणाबाजी केली. या घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी सांगली यांनी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) अन्वये 6 ऑक्टोबरपासून 16 ऑक्टोबरपर्यंत बंदी आदेश जारी केला. या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारोकर तसेच उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, दंगा नियंत्रण पथक, QRT टीमसह सुमारे 400 पोलीस कर्मचारी तात्काळ मिरजमध्ये दाखल झाले. पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन करून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला. या घटनेनंतर पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत सदर इसमावर भारतीय दंडसंहिता कलम 295, 298 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली. तसेच जमाव जमवून घोषणाबाजी करणाऱ्या 48 जणांना अटक करण्यात आलेली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. परिस्थिती नियंत्रणात आणल्यानंतर आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शांतता समिती आणि दोन्ही धर्मातील प्रतिष्ठित नागरिकांची बैठक घेऊन शांतता राखण्याचे आवाहन केले. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ, फोटो टाकू नयेत अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. 8 ऑक्टोबर रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुधीर हिरेमठ यांनी मिरज शहरास भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि पोलिसांच्या कार्याची प्रशंसा केली. दरम्यान पोलिसांनी शहरात रूट मार्च काढून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला. सध्या मिरज शहरातील परिस्थिती पूर्णपणे शांत आणि नियंत्रणात असून सर्व व्यवहार सुरळीतपणे सुरू आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर शेअर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.